नमस्कार श्रोते हो, श्री गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय या दासगणू विरचित पोथीचे डॉक्टर मानसी पुष्कराज धामणकर मेहेंदळे यांनी मराठीमध्ये कथासाररूपी रूपांतरित केलेल्या श्री गजानन विजय ग्रंथ कथासार या पुस्तकाचे वाचन आपण करत आहोत. श्री गजानन विजय कथासार अध्याय चौदावा. श्री गणेशाचे स्मरण करून गजानन विजय ग्रंथ कथासाराच्या चौदाव्या अध्यायाला सुरुवात करूया. खर्डेगावचा रहिवासी मेहकर तालुक्याचा बंडूतात्या नावाचा ब्राह्मण होता. सदाचार संपन्न व उदार होता. संकटे अनेक येत, पण मानवाचा लोभ सुटत नव्हता. या बंडूतात्याच्या घरी पाहुणे वरचेवर येत असत. तो सर्वांचे सर्व काही प्रेमाने करत असे. त्यामुळे त्याच्यावर कर्ज काढायची पाळी आली. घरदार गहाण पडले. अगणित असे ऋण झाले. विकावया काही न उरले. सर्व घर रिकामे झाले होते. लोकांना तोंड दाखवण्याची त्यांना लाज वाटायला लागली. सावकार सतत पैशासाठी तगादा लावत होते. बायको पण मुलांसमोर अपमान करत होती. उसने आता कोणी देत नव्हते. त्याने शेवटी जीव द्यायची तयारी केली. जे सुखाचे स्थान होते ते दुःखाचे घर झाले होते. बंडू तात्या विचार करत होता, जीव कोठे जाऊन देऊ? अफू खाऊन जीव द्यायचा विचार केला तरी विकत घ्यायला तरी पैसे कुठे होते? मनात म्हणाला की मी समजा विहिरीत जीव दिला आणि तितक्यात येऊन जर कोणी वर काढले तर जीव पण जाणार नाही, उलट फजिती होईल व सरकार आत्महत्यारा म्हणून शिक्षा देईल. यापेक्षा हिमालयात जावे असा विचार करून तो घरातून बाहेर पडला. त्याने अखेरचा नमस्कार केला प्रपंचाला. एक लंगोटी घातली, राख लावली अंगाला. ही युक्ती त्याने केलेली ओळख आपली लपवायला. जननिंदेचे भय मनातून वाटत असते. त्यावेळी तो तिकीट काढायला स्टेशनात गेला. तेथे त्याला एक गृहस्थ भेटले. ते म्हणाले की आधी हरिद्वारचे दर्शन घेऊ नकोस, संत दर्शन घे वऱ्हाड प्रांतात जाऊन श्री गजाननाचे. गजानन महाराज हे महासंत आहेत, त्यांचं दर्शन घेतलेलं वाया जाणार नाही. तेव्हा बंडूतात्या मनात विचार करत होते की हे कोण होते, ह्यांना मी नाही ओळखले. असा विचार करून तो शेगावी गेला गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला. दर्शन घ्यायला गेल्यावर महाराज त्याला म्हणाले, हिमालयी जाऊन का देतोस प्राण? आत्महत्या कधीही करू नये. अरे आत्ता जरी प्रपंचाला कंटाळून जीव दिलास तरी प्रपंच भोगायला परत जन्म घ्यावाच लागेल. माझं ऐक, घरी जा. तुला जो स्टेशनवर भेटला तो माणूस कोण आहे तुला माहिती आहे का? अरे तुझ्या मळ्यात एक म्हसोबा होता. त्या म्हसोबाच्या पूर्वेला एक बाभुळीचे झाड आहे. तिथे तू खोद, खाली तुला तिथे तीन फुटांवर द्रव्य मिळेल. ते कर्जदारांना देऊन ऋणमुक्त हो. नको सोडूस बायका मुलांना. वैराग्य वाहू नकोस तू. रात्रीच्या वेळी बंडूतात्या म्हसोबापाशी आला. बाभुळीखाली लागला जमीन खोदायला.
तीन फुटांवर त्याला तांब्याची घागर मिळाली. त्यामध्ये चार शतक सोन्याच्या मोहरा मिळाल्या. त्या घेऊन तेथेच तो आनंदाने नाचू लागला. त्या द्रव्यातून त्याने गहाण पडलेला मळा सोडवला. प्रपंचाची घडी बसवली. ही सर्व कृपा गजाननाची आहे. मृत्युघटका भरता अमृतकलश हाती यावा अशी स्थिती बंडूतात्याची झालेली. महाराजांची कृपा अगाध आहे. बंडूतात्या दानधर्म करत असे. तो गजाननाच्या पदी अनन्य भावाने लीन झाला. महाराज त्याला म्हणाले, आता खर्च कर सांभाळून, उगाच उधळू नकोस. समर्थांना वंदन करून बंडूतात्या आपल्या गावी परत गेला. एके दिवशी सोमवती अमावास्या आली. ह्या दिवशी नर्मदा स्नान करावे असे उल्लेख पुराणात आहेत. म्हणून शेगावची मंडळी मार्तंड पाटील, बंकटलाल, मारुती, चंद्रभान, बजरंगलाल या सर्वांनी ओंकारेश्वरी जाण्याचा बेत आखला. बंकटलाल म्हणाला की चला सोबत आपल्या महाराजांना पण घेऊ. हे चौघे मठामध्ये आले. महाराज, आमच्यासोबत ओंकारेश्वराला चला ना. ते म्हणाले, नको, मी नाही येत. येथे बसून मी नर्मदेचे स्मरण करतो. तुम्ही जाऊन या ओंकारेश्वराला. तेथे पूर्वी एक महाबली असा राजा होऊन गेला. श्री शंकराचार्यांनी परमहंसाची दीक्षा तिथेच घेतली. आग्रह नको करू, तुम्ही जा बरं, असे महाराजांनी सांगताच ह्या चौघांनी महाराजांचे पाय धरले व त्यांना आग्रह करू लागले. महाराज म्हणाले, ठीक ठीक, तुम्ही दिसता दांभिक. नर्मदेचे आहे उदक आपल्या विहिरीत. तिला टाकून गेलो तर तिला वाईट वाटेल म्हणून सांगतो. मला नका आग्रह करू. हे माझे वचन माना, ह्यातच तुमचं कल्याण आहे. मी तिथे आलो तर होईल विपरीत, मग मात्र दोष देऊ नका. सगळेजण ओंकारेश्वरी आले. नर्मदेच्या घाटावर स्त्री पुरुषांची अपार गर्दी होती. अगदी मुंगीलाही चालायला जागा नव्हती. कोणी स्नानास उतरले, कोणी संकल्प ऐकत होते, कुणी बेलफुले घेऊन मंदिरात जात होते. थव्यामागून थवे भजन करणाऱ्यांचे येत होते. नर्मदेच्या काठावर समर्थ पद्मासन घालून बसले होते. चौघे दर्शन घेऊन आले. महाराजांना म्हणाले, रस्त्यावर आज आता खूप गर्दी असेल. बैलगाडीचे बैल बुजार आहेत. खेडीघाटी स्टेशनपर्यंतचा करार गाडीवाल्याने बैलांचे हे गुण न सांगताच केला आहे. म्हणून परत गाडीत बसून जाणे योग्य वाटत नाही. म्हणून या नावेत बसून आपण स्टेशनला जाऊया. महाराज म्हणाले, आता मला काही विचारू नका. तुम्ही बसाल तिथे मी बसेन. समर्थ असे म्हणाले व त्यांच्यासह नावेमध्ये जाऊन बसले. नदीतून नाव पुढे सरकू लागली. मध्यंतरी पोहोचताच नाव खडकावर आदळली. तिच्या बुडाची फळी फुटून गेली. छिद्र पडले एक मोठे. त्यातून पाणी येऊ लागले. नावाड्याने लगेच नदीत उडी टाकली. सगळेजण घाबरून गेले. पण महाराज मात्र गण गणात बोते, गणगण गणात बोते असे अखंड भजन करत होते. चौघे समर्थांना म्हणाले, महाराज, हे शेगावीच्या दयाळा, आम्हाला क्षमा करा. आम्ही तुमचे अपराधी आहोत. आम्ही तुमचं ऐकलं नाही, त्याचंच हे फळ मिळाले. गुरुराया, आपली वाणी वेदतुल्य आहे. आम्हाला वाचवा या संकटामधून.
असे ते म्हणत असतानाच त्यांची नाव अर्ध्या पाण्यात बुडाली. काठावरचे लोक म्हणत होते, अरे रे, पाची माणसं बुडाली हो, आता यांचा भरवसा नाही, अथांग पाणी आहे या नर्मदेला. गजानन स्वामी चौघांना म्हणाले, आता घाबरू नका, ही नर्मदा तुमच्या जीवाला धक्का लावणार नाही. त्यांनी नर्मदेचे स्तवन केले. हे चौघे नावेत हात जोडून बसले होते. नर्मदे मंगले देवी रेवे अशुभनाशिनी मंतु, म्हणजे अपराध ह्यांचा क्षमा करा. मनापासून असे स्तवन चालू होते. तो आतील पाणी निघून गेले. नर्मदेने तिचे कर त्या छिद्रास लावले. तशी नाव पहिल्यासारखी वरती आली. नर्मदेने कोळिणीचा वेश धरला. मस्तकावरी कुरळे केस. नौका काठावरी आली. सर्वजण आश्चर्यचकित झालेले. ह्या बाई होत्या म्हणून प्राण वाचले आमचे. बाई, आपण कोठल्या कोण? तुमचे वस्त्र ओले झाले असेल तर नवीन देतो. ती म्हणाली, मी ओंकार कोळ्याची कन्या. माझे नाव नर्मदा. ओली साडी नेसण्याचा परिपाठ आहे माझा. मी ओलीच राहते निरंतर. माझे रूप आहे नीर. महाराजांना तिने नमस्कार केला आणि क्षणामध्ये ती नाहीशी झाली. स्वामी गजाननाचा अधिकार समजला. चौघे खूप आनंदले. बंकटाने खोदून खोदून महाराजांना विचारले, महाराज सांगा ना, कोण होती ती कन्या? कोळी जो ओंकारेश्वर त्याची कन्या नर्मदा. असं ऐकता चौघांनी महाराजांना वंदन केले. सर्वजण आनंदाने शेगावी परत आले. सदाशिव रंगनाथ वानवळे असे भले गृहस्थ एकदा शेगावात आले महाराजांच्या दर्शनासाठी. तात्या हे त्यांचे टोपण नाव. माधवनाथांचे हे शिष्य. योगाचे अभ्यासक होते. त्यांचे शिष्यगण माळ्यात आहेत. सदाशिवाला पाहून गजाननाला माधवाची आठवण झाली. महाराज तेव्हा भोजनाला बसले होते मठात. ते म्हणाले, माधवनाथाच्या शिष्याला माझ्यापुढे आणून बसवा. इतक्यातच त्यांचे गुरु माधवनाथ जेवायला येऊन गेले. थोडा वेळ आधी आले असते तरी त्यांची त्यांच्या गुरूंशी भेट झाली असती. त्यांचे गुरु विडा न घेता गेले. त्याची आता पूर्तता करूया. वानवळ्यांना महाराजांनी आलिंगन दिले. रीतीप्रमाणे त्यांचा सत्कार केला. माधवनाथांना द्यायला दोन विड्याची पाने दिली. गेल्यावरी सदाशिवाने महाराजांना सर्व हकीकत सांगितली. महाराज, त्या दिवशी तुम्ही शेगावी गेला होतात का? अरे, स्मरण म्हणजे भेट असे माधवनाथांनी सदाशिवाला समजावले. खोल आहे रे हे ज्ञान, इतक्यात नाही तुम्हाला कळणार. खरा योगी असल्याशिवाय असे कौतुक होणार नाही. दांभिकासाठी हे अशक्य आहे. योग आहे बलवत्तर. अशा प्रकारे दासगणू विरचित गजानन विजय ग्रंथ कथासाराचा चौदावा अध्याय समाप्त होतो. गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम महान शक्ती देवताय नमः.